वतीन दहिवडी या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला ह्या मोर्चा खऱ्या अर्थानं हुकुमशाही दडपशाही आणि दहशतीच्या विरुद्धचा मोर्चा होता पान तालुक्यामध्ये महिलांचं बॅनर लावण्यात आलं आणि छोट्या गोष्टीचा इथल्या लोकप्रतिनिधीला मात्र सहन झालं नाही बोराटवाडीकरांनी ते बॅनर फोट त्या ठिकाणी तोडण्याचं काम केलं आणि बोराटवाडीकर काय करू शकतात हे त्यांच्या कृतीनं त्यांनी दाखवून दिलं खर तर महिलांचा सन्मान करण हे महाराष्ट्राची संस्कृती आहे पण महिलांच्या बद्दल असलेलं बॅनर सुद्धा यांना सहन झालं नाही हे मान तालुक्याचं खटाव तालुक्याचं दुर्दैव आहे त्याचबरोबर आठ महिन्या पूर्वी जो सिंधुदुर्ग या ठिकाणी पुतळा उभा करण्यात आला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा कोसळला खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता कोसळली छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे अस्मिता आहे असं असताना त्या पुतळ्याच्या उभारणीमध्ये का जी काळजी घ्यायला पाहिजे ती दुर्दैवानं काळजी घेतली जात गेली नाही त्याच्यामध्ये कामामध्ये भ्रष्टाचार झाला जा अशा तक्रारी आहेत आणि म्हणून पुतळा जो काही उभा केला आणि त्यानंतर केवळ आठ महिन्यामध्ये कोसळला त्याचा निषेध या ठिकाणी सर्व लोकांनी केलेला यापूर्वी अरबी समुद्रामध्ये पुतळा उभा करण्याचं काम देशाच्या प्रमुखांनी जाहीर केलं पण दुर्दैवानं त्याच्याबद्दल कुठली हालचाल झाली नाही मान तालुक्यामध्ये जे राजकारण केलं जात आहे सुडाच राजकारण केलं जात आहे गोरगरीब मुलांना अडवणुकीच त्याच्यावरती खोट्या केसेस दाखल करायचं राजकारण केलं जात आहे अनेक चांगली कामं करणारे किरकसालचे आमचे आदर्श गावचे अमोल काटकर असतील विकास निंबाळकर असेल हे चांगले काम करणाऱ्या लोकांच्या वरती खोट्या केसेस करून जे काम उभा करताय चांगलं ते उद्ध्वस्त करायचं काम मान आणि खटावामध्ये होत आहे आणि त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे भविष्य काळामध्ये यामध्ये जे काही काम झालेलं आहे ज्यामध्ये मान तालुका गेले पंधरा वर्ष माग गेलाय ते इथली मानाची जनता सहन करणार नाही अशा प्रवृत्तीला निश्चितपणाने मुसक्या घालील आणि मान आणि कटामध्ये विधानसभेला परिवर्तन होईल एवढं निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद